नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण परिसराभ्यास या विषयातील अन्नातील विविधता हा घटक पाहणार आहोत. एक धान्य किंवा भाजीपाल्यापासून एकापेक्षा जास्त पदार्थ तयार करता येतात. मग आपण आपल्याला हे माहीत आहे, एखादा पदार्थ घेतला आपण तर त्या पदार्थापासून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बनवता येतात. जसं की पदार्थ म्हणण्यापेक्षा एखादं धान्य किंवा भाजीपाला घेतला, उदाहरणार्थ आपण बटाटा घेतला तर बटाट्यापासून भाजी बनवली जाते, बटाट्यापासून चिप्स बनवले जातात, बटाट्यापासून किस बनवला जातो, बटाट्यापासून वेफर्स बनवले जातात. अशा प्रकारे एकाच भाजीपासून आपण काय केलं, वेगवेगळे पदार्थ तयार केले. तसंच आणखी एक उदाहरण घेऊया, तांदळापासून भाकरी, भात, इडली, खीर यासारखे वेगवेगळे पदार्थ आपण तयार करतो. अन्नपदार्थात जरी विविधता असली तरी त्यातील मुख्य अन्न घटक जो आहे तो समान असतो. आपल्या देशात राज्य राज्यातील अन्नपदार्थात विविधता आढळते. किनारपट्टीच्या प्रदेशात तांदूळ या पिकाचं जास्त उत्पादन होते. उत्तर भारतात गहू या पिकाचं उत्पादन जास्त दिसतं. मध्यवर्ती भागात गहू आणि ज्वारीचं उत्पादन जास्त दिसतं. आपल्या देशात शेती हा व्यवसाय सर्वत्र केला जातो. शेती मुख्यतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. पाऊस सर्वत्र सारखा पडत नाही आणि त्यामुळे घेतल्या जाणाऱ्या पिकांमध्ये विविधता आढळते. जास्त पावसाच्या प्रदेशात तांदूळ, नारळ, नाचणी, वरई अशी पिके आढळतात. मध्यम पावसाच्या प्रदेशात गहू, तूर, सोयाबीन ही पिके घेतली जातात. कमी पावसाच्या प्रदेशात ज्वारी, बाजरी, मटकी अशी पिके घेतली जातात. पीक चांगले येण्यासाठी चांगले बियाणे, सुपीक जमीन, पुरेसा सूर्यप्रकाश, आवश्यक तेवढे पाणी यांची गरज असते. आपल्या देशात ऋतूनुसार अन्नधान्य व भाजीपाला यात विविधता दिसून येते. फळांची उपलब्धता ऋतूनुसार कमी जास्त होते. ऋतूनुसार फळांमध्ये विविधताही आढळते. जसं की आंबा उन्हाळ्यामध्ये उपलब्ध असतो, द्राक्ष देखील उन्हाळ्यामध्ये उपलब्ध असतात. फणस ठराविक कालावधीमध्येच ते फळ आपल्याला खायला मिळतं. करवंद असतील, जांभळ असेल, केळी हे बारमाही आहे, आपल्याला बाराही महिने उपलब्ध असतं. स्ट्रॉबेरी देखील ठराविक थंडीच्या काळामध्येच आपल्याला जास्त खाता येते किंवा त्या काळामध्येच उपलब्ध होते. तर अशा प्रकारे ऋतूनुसार फळांमध्ये विविधता आढळते आपल्याला. कोणत्याही प्रदेशात पिकणाऱ्या मुख्य पिकाचा उपयोग त्या प्रदेशात विविध पदार्थ बनवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशात ज्वारी मोठ्या प्रमाणात होते. या भागात ज्वारीपासून हुरडा, लाह्या, भाकरी, घुगऱ्या, पापड, सांडगे, आंबील, धपाटे, धिरडे इत्यादी पदार्थ बनवले जातात.
कोकणात किंवा समुद्रकिनाऱ्यालगतच्या प्रदेशात तांदूळ, नारळ, खोबरेल तेलाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. महाराष्ट्रात ज्वारी, बाजरी, भुईमूग, सोयाबीन, तीळ व मोहरी इत्यादींचा वापर मोठ्या प्रमाणावर करतात. मृदा व हवामानानुसार पिकांमध्ये हा बदल होतो हे लक्षात घ्या. या बदलानुसार प्रदेशातील लोकांचा आहार ठरतो. अशा प्रकारे आज आपण अन्नातील विविधता या घटकामध्ये प्रदेशानुसार, हवामानानुसार जो अन्नामध्ये उपलब्ध होणारे जे पदार्थ आहेत, धान्य, भाजीपाला आहे, फळे आहेत, यांच्यामध्ये कशा प्रकारे विविधता निर्माण होते ते आपण पाहिलं. धन्यवाद.